नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण आलो आहोत वाघोली येथील JSPM कॉलेजमध्ये, जेथे नवयुवकांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. या रोजगार मेळाव्याचे जेही प्रयोजन आहे, HR coordinator ज्या मॅडम आहे शबिहा शेख, जाणून घेऊया त्यांच्याकडून ही माहिती. सबिहा मॅडम, हा जो आज रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे याचा उद्देश काय आहे आणि याच्यातून तुम्ही नवयुवकांना कोणकोणत्या संधी देणार आहात, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगावी.
सगळ्यात आधी तर thank you हा चान्स दिल्याबद्दल. रेडियंट IT services हे गेल्या 10 वर्षांपासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आम्ही मेजरली दोन डोमेन्समध्ये काम करतो. एक म्हणजे आमचं ट्रेनिंग मॉड्यूल आहे आणि दुसरं म्हणजे आमचं रिक्रुटमेंट प्रोसेस आहे. तर आम्ही ट्रेनिंग मॉड्यूल्समध्ये आजच्या सध्याच्या मार्केट स्थितीमध्ये जे हँड्स ऑन एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्सला हवे आहेत ते आपण कसे मिळवू शकतो, आम्ही ह्याच्यावर कॅन्डिडेट्सला गाईड करतो. आणि त्याचबरोबर जे आमचा दुसरा डोमेन आहे रिक्रुटमेंटचा, आमचे जे काही कंपनीज आहेत, आमचे नाही म्हटले तरी एक 20+ कंपनीजबरोबर टायअप्स आहेत आणि आम्ही त्यांच्या बिहाफवर काम करतो. तर हा जो आज रोजगार मेळावा जो आयोजित केला आहे, ह्याचं कारण असं आहे की आजच्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये कॅन्डिडेट्सला प्रत्येक कंपनीला अप्लाय करणं आणि त्यांच्या जॉब प्रोसेसला जाणं सोपं होत नाही. मग आम्ही हा विचार केला की एकच पूल कॅम्पस जर केला तर आपल्याला ऑफकोर्स टॅलेंटेड कॅन्डिडेट्स आणि रिक्रुटर्स हे एकाच रूफखाली मिळतील, जेणेकरून कॅन्डिडेट्सला सुद्धा प्रत्येक कंपनीला आपले स्किल्स कसे आपण अप्लाय करू शकतो ह्याची माहिती मिळेल आणि रिक्रुटर्सवाल्यांना पण कळेल की कोणता कॅन्डिडेट आहे की ज्याला आपण आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये अलॉट करू शकतो. तर हा या रोजगार मेळाव्याचं एक मोठं कारण आहे की ह्याच्यामध्ये आम्हाला कॅन्डिडेट्सला रोजगार संधी द्यायची आहे आणि त्यांचे स्किल्स आम्हाला एनकरेज करायचे आहेत.
सबिया मॅडमने खूप सुंदर माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद मॅडम. आणि याच पुढची माहिती आपण सैफ सरांकडूनही जाणून घेऊया.
Thank you madam ही संधी देण्याबद्दल. First of all, to tell you guys की जे काही सबिया मॅमनी आता तुम्हाला सांगितलं, तुम्हाला लोकांना सांगितलं की जे काही स्किल सेट आहेत ते मॅच करून ते कंपनीज मुलांपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करत आहोत. आणि ह्यामार्फत जे काही मागच्या 10 वर्षांमध्ये आम्ही जे काही मुलांना प्लेसमेंट दिली, जे काही झालं, त्याचं एक आउटकम म्हणून और कन्क्लुजन म्हणून आम्ही असं ठरवलं की आजकाल जिथं मुलांना कंपनीसाठी जावं लागतं, तिथंच जेव्हा आमच्या कॉन्टॅक्ट इंडस्ट्रीमध्ये आहेत, why not to serve the nation by building it, right? And nation तेव्हाच बिल्ड होईल जेव्हा त्याची human power, human resource will be equipped, will be jobbed आणि त्यांना एक प्लेसमेंट मिळेल, त्यांचा एक करिअर स्टार्ट होईल. डेफिनेटली ते इंडस्ट्रीमध्ये ते इंडियाच्या ग्रोथसाठी कुठं ना कुठं आपल्याला फायदेशीर ठरेल. अँड जसं सगळे म्हणतात, it is a Make in India nation and India is a developing country आणि सगळ्यात मोठी ह्युमन पॉवर ही फक्त आपल्या इंडियामध्ये आहेत. So that is where we can ask the world to kneel to us, and by this means of thing एक छोटीशी आमची एक प्रयत्न आहे की कंपनीजला आम्ही बोर्डवर आणतोय आणि त्यांना ह्या मुलांसमोर आम्ही ठेवतोय आणि जिथून हे मुलं त्या कंपनीत जाऊन एक उज्ज्वल भविष्य त्यांचं ते बघू शकतात.
Thank you.
You guys are struggling for your job, if you want a better career, you can join our WhatsApp group by dialing 707 707 0030. Otherwise, you can visit radiantitservices.in. From that, you can join our WhatsApp groups also. You can connect to us to get the regular updates about your job, and you can get your dream job through training by Radiant IT Services. Thank you.
वाघोली येथील JSPM कॉलेजतर्फे रेडियंट IT सर्व्हिसने ही सुवर्ण संधी येथील नवयुवकांना दिलेली आहे. आशा आहे की हे नवयुवक या संधीचा पुरेपूर भरपूर लाभ घेतील. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.